पुण्यातील भव्य आणि अतिशय सुंदर अशा शिवसृष्टीच्या बोर्डवर एका माथेफिरू व्यक्तीने लघुशंका केल्याची अतिशय चीड आणि संताप आणणारी घटना घडलेली आहे. काही शिवभक्तांनी या माथेफिरू व्यक्तीला लगेच पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि गुन्हा नोंद करून त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. या घटनेमुळे शिवभक्तांमध्ये प्रचंड संतापाची लाट पसरलेली आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. पुण्यातील कात्रज आंबेगाव या भागात अतिशय सुंदर अशी शिवसृष्टी तयार केलेली आहे. या शिवसृष्टीत आपल्याला छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जीवनावरील अनेक वेगवेगळे पैलू पाहायला आणि अभ्यास करायला मिळतात. ही शिवसृष्टी पाहायला गेलो तर कमीत कमी कमीत कमी तीन ते साडेतीन तास सुद्धा पुरत नाहीत, इतकी ती भव्य आहे. आणि काही दिवसांपूर्वी अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांनी लाच देऊन आग्र्याहून आपली सुटका करून घेतल्याचं एक विधान केलं होतं किंवा ते बोलले होते. तेव्हा पण त्यांच्या या विधानावरून संतापाची प्रचंड लाट उमट उमटली होती. हे झालं पहिलं प्रकरण. नंतर काही दिवसात परत दुसरं प्रकरण घडलं. प्रशांत कोरटकर यांनी शिवाजी महाराजांच्या बद्दल वादग्रस्त विधान केलं, त्यामुळे सुद्धा मराठा समाज आणि शिवभक्त हे खूप आक्रमक झाले होते. या दोन्ही घटना होऊन आता काही दिवसच झाले असतील तोच पुण्यातील कात्रज आंबेगाव येथील शिवसृष्टीच्या बोर्डावर लघुशंका केल्याची घटना घडलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या शिवसृष्टीच्या बाहेर त्या माहिती त्याची माहिती देणारा एक बोर्ड आहे आणि या बोर्डवर एका माथेफिरू व्यक्तीने रात्री लघुशंका केली. या घटनेचा एक व्हिडिओ उपस्थित असणाऱ्या काही तरुणांनी त्यांच्या मोबाईलमध्ये कॅप्चर केला. त्यानंतर काही वेळातच तो सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल सुद्धा झाला. त्यात सदर इसम जो आहे तो शिवसृष्टीच्या बोर्डवर स्पष्टपणे लघुशंका करताना दिसून येत आहे. ज्या शिवभक्त तरुणांनी या माणसाला पकडलं त्यांनी सांगितलं की ते साताऱ्याच्या बाजूने पुण्याच्या बाजूला येत होते. त्यावेळी त्यांना शिवसृष्टीच्या बाहेर लाईट चालू असलेली एक फोर व्हीलर उभी दिसली होती. म्हणून त्यांनी नीट पाहिलं तर एक माणूस शिवसृष्टीच्या बाहेर जो लघु बोर्ड आहे त्या बोर्डावर लघुशंका करत होता. मग मराठा तरुणांनी तात्काळ त्या व्यक्तीच्या मुसक्या आवळून त्याला भारतीय विद्यापीठ पोलिसांच्या ताब्यात दिलं. तिथं त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. तेव्हा सदर व्यक्ती तो जो माणूस होता तो आणि ते शिवभक्त यांच्यात मोठी बाचाबाची सुद्धा झालेली आहे.
संशयित व्यक्ती सातत्यानं आपल्यावरील आरोप फेटाळत होता, मी असं केलंच नाही असं म्हणत होता. पण जे मराठा तरुण होते त्यांच्यासह पोलिसांनी त्याच्या कृत्याचा व्हिडिओ पोलिसांना दाखवला, त्याला जाब विचारला. विशेष म्हणजे व्हिडिओत त्या संशयित माणसासोबत एक महिला सुद्धा दिसून येत आहे. शिवरायांच्या जीवन कार्याचे स्मरण करून देणाऱ्या शिवसृष्टी म्हणजे एखाद्या मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी अशा प्रकारची कृती करणं हे अत्यंत निषेधार्ह आहे. या प्रकरणी मराठा समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे पोलिसांनी संबंधितावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी आता शिवभक्त तरुणांकडून केली जात आहे. दुसरीकडे पोलिसांनी या प्रकरणात तात्काळ हस्तक्षेप करून संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतलं आहे आणि तसंच पुढील तपास सुद्धा सुरू केलेला आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.